नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 April 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे भाव बघण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक कमीच आहे, येते जाते एवढी आवक आहे. आजची मार्केट परिस्थिती काय पुढील 2-4 मिनिटांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार टोमॅटोचे काय बाजारभाव चालू आहे आणि पुढील काय बाजारभाव राहणार आहे ते बघायला मिळेल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.
माले माले माले
घेतलं घेतलं
काय लाव बोल.
मग आले आले.
70 160 70 पुरे लाव. 170 रुपये लावू का?
ते जागा किती आहे?
पुरे 201 रुपये लाव.
त्या 200 रुपये
170 रुपये पलटी, रोख पैसे.
200
टाक ना आता.
हा.
यादव भाऊ, या ना तुम्ही, यांच्या मिशा घेतो.
या देऊ का 200?
एक लाव ना आता तू.
200.
एक लाव 200
भाडं 200 रुपये.
201 धर.
बरं का, चुकी केलं आता.
किती कॅरेट आहे? व्हरायटी कोणती? विरांग आहे का?
1057 का 62 42.
62, 42, 10 57.
120, 200. किती वेळ केला तुम्ही? तुम्ही लिहिलं होतं. आता तुम्ही लिहिलं बोलले, चुकीचं नका बोलू. 200 रुपये डायरेक्ट पलटी करा.
थोडं खराब माल आहे, एवढे बदल तर लावले तुला.
आणि 120 रुपये डायरेक्ट पलटी करा. बुक पावती येत नाही, डायरेक्ट पलटी करा. चुकीचं नका बोलू. नाही ना, चुकीचं ते भरताना लिहिलं होतं तुम्ही, हे नका बोलू का दिलं तुम्ही. हा, हे चुकीचं बोलून राहिले.
किती उडू हे सांगतो पहिले लावतो.
काल खाली केलं का? कोणी कमी केले काल?
जाय ना मग.
201 रुपये लावलाय.
हा, जा.
जाय.
माल कुठला आहे दादा आपला?
तुम्ही हे नका बोलू काही.
थोडांब्याचा.
ए, 200.
70 80 का सांगा दोन.
तो किया पैसा किया हमको हजार ले लेके जा.
131 131 घ्या, रोज पेमेंट घ्या.
कुठला आहे दादा माल?
161 घ्या, रोज पेमेंट घ्या.
येवला.
गाडी क्रॉसिंग आहे.
किती आहे भाऊ?
गाडी आईस पिकअप क्रॉसिंग आहे.
किती आहे?
70 70.
टोटल कोणती आहे?
साऊ साऊ.
किती आहे? काय नाव बोला.
शेतकरी म्हणून खेळून तीन नंबर गेलं का?
70.
इकडे.
हा, आपली गाडी ते नागर खाली करा.
डायरेक्ट खाली करा. काय नाव? 120 रुपये लावतो.
161 झाले भाऊ.
जवळ येऊन किती जाऊ मग?
जवळ बोलून घेऊन.
किती जाऊ सांग ना.
लावा 200.
141.
पेमेंट पण कॅश दिलं.
141. मग 51 रुपये लाव.
91 लावा.
इकडे ना, 61 रुपये लावतो.
हो.
शाहूचा माल आहे 161 रुपये.
61 काय 70 कॅरेट.
70 आहे का?
नाही हो?
तुम्ही जा ना.
हो, 171 रुपये लावू का?
मग 171 81 लावा.
71 लावतो, चला बसा. जा.
75 डायरेक्ट. कोणी जाणार नाही.
कोणी जाणार नाही असं.
येणार नाही कोणी.
एवढी देऊन बसली, एवढी दिली.
कुठला माल आहे काका?
ए, लाव ना 160 रुपये.
चला.
ए, अरे कुठं आहे? कोण आहे चक्रीवाला? काय लाव? काय लाव?
अरे काय लाव?
भाव सांगा ना.
लावली आम्ही आता आता.
171 रुपये लाव. दो. दो का 171?
आपलं आहे का?
हा?
खाली करून आले.
आता भाव वाढले ना आता.
200 वर लावा, 200 लावेले.
तुम्हाला जे लावते लावते जाऊन. काय लावायचं?
200 लावेले.
हा. हॅलो.
200च्या वर लावा.
हॅलो, त्यांना माहिती आहे आपल्याला माहित?
चालायचं पेमेंट काय स्पेशल?
काय भाव लावला?
आपलं पेमेंट उरतं.
तोंडातून निघून जातो.
ए, विचार ना.
द्यायचं का?
काय किती लावली तुम्ही?
लावलं 200 रुपये. 200च्या वर लावलं कोण तिच्याकडे जायचं?
आपल्याकडे कमी होणार आहे, तुला माहिती ना.
लावा मग काय.
तुम्ही काय लावणार सांगा म्हणजे आम्हाला मग.
हा, आम्हाला नाही.
तुम्ही जा ना, बिंदा जा ना. काय लावू? जे मार्केट लावून तेच लावणार आहे. काय याच्यापेक्षा लावणार?
तुम्ही शब्द काढून घ्या.
बोलेला असतो म्हणजे.
तिकडे चिठ्ठी घ्यायची पहिले आणि आपण चिठ्ठी कशी मोकळी देऊ राहिलो तशी मोकळी चिठ्ठी घ्या.
चला.
दिले चिठ्ठी, दिले मी.
ए, 300 रुपये घे चल.
ए, जाय.
150 रुपये लावू का?
200, ए, 200 रुपये. ए, घे रे पावती 200.
कॅश पेमेंट घे, जाय. निघ जा.
हा? 180.
चला भाऊ.
किती आहे?
लागेल पैसे
अरे पण त्यांनी मागे जाय ना. जाय, बरोबर लावेल, जाय.
अरे.
हे पण घे ना दोन.
नाही, ते
मी घेतो. चला, मला माल पाहू दे.
हा? नाही होणार. ठीक आहे. राहू बा मग.
काय लागेल?
151 रुपये लावू.
डायरेक्ट पलटी.
फक्त साऊथ घ्यायचा
171.
200 लागले.
हो हो, फक्त साऊथ घ्यायचे का?
200 मी घेऊ पट्टी नाही घेऊ राहिलो, तुम्ही म्हणते 200ची पट्टी नाही घेऊ राहिलो.
फक्त शाहू ना.
माल कुठला आहे काका आपला?
तेच म्हटलं, आज काय झालं तुम्हाला?
परमोरी.
परमोरीचा. ठीक.
हे नाही का विरांग? विरांग नाही.
विरांग बी आहे ना.
ते किती चिरांग द्या आम्हाला.
65 आणि 28.
याला काय लावायचं मामा, त्याला काय लावायचं?
लावा ना 300 रुपये.
जोडीचे का?
हा, जोडीचे लावून टाक. काय आहे? करण भाऊ उभे, त्यांना काहीतरी आयडिया द्यावा लागेल ना आपल्याला. 300 रुपये तरी परत सांगा म्हणजे काय जोडीचे ते दोघा मिळून काय.
सांगितलं ना मामा, जोडीचे मग तुला. जर मामा पाहिजे.
किती झाले? किती झाले?
160.
इकडचा विरांग आहे बरं का.
तो 62 घे, 40 ना विरांग.
काय लावले?
160.
जिगर बस, क्या बात है.
60.
बरं काय नाही.
तू बोल.
70 लावा.
पुरे कर आणि याचे 150 कर. हो इकडे.
नाही, पेंड पेंड
तिथं जाऊन काहीच होणार नाही काल जगात बरं का. हे टाकताय रे बाबा, पाहू राहिला एक तर नाना पुंडाला निघून जाईल बाबा.
मामा कोंडा कोणता 200च विकतोय.
किती?
घ्या घ्या घ्या.
65 आणि 28.
गोल्टी.
65.
गोल्टी गोल्टी.
गोल्टी आहे 17, याची 17 गोल्टी, तो 28.
कोणाची? हे किती? हे किती?
28 देणार आहे.
180 कर, जाऊ दे. जिगर झाली पावती, जाऊ नको.
नाही नाही, हे सांगू नका.
झाली पावती, नको. मी तुला माहिती आहे ना. नाही नाही नाही, मी बोललो का मी पावती घेत नाही दुसरी.
हे बनवलं ना?
नाही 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 जिगर नाही.
नाही, मला काय घेणं नाही.